शिरदवाड येथे दलित वस्तीमध्ये नागरिकांच्या घरात दूषित पाणी, स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष, वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाचा इशारा. शिरदवाड येथील गट नंबर 4 मध्ये मागील 20 ते 25 वर्षापासून काही दलित कुटुंब वास्तव्यास आहेत. या सर्व कुटुंबाच्या घरामागे शिवनाकवाडी या गावातील सांडपाणी शिरदवाड गावच्या हद्दीतील वॉर्ड नंबर 4 या ठिकाणी असणाऱ्या खाणीमध्ये येत असते. परंतु या पाण्याचे प्रमाण इतके वाढले आहे की मागील ते 4-5 वर्षापासून हे पाणी ओव्हरफ्लो होऊन सदर दलित कुटुंबाच्या घरामध्ये घुसत आहे. पावसाळ्यामध्ये तर हे पाणी गुडघाभर घरात येत असून सध्याच्या परिस्थितीला या कुटुंबाच्या घराची पडझड झाली असून मागील महिनाभरापासून हे पाणी त्यांच्या घरामध्ये आहे. परंतु स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत. सदर कुटुंबाच्या जीवितास धोका असून घराची पडझड होत आहे, तसेच आरोग्याचा देखील प्रश्न उद्भवत आहे. त्यामुळे या कुटुंबाचा कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावे अथवा शिवनाकवाडी गावचे पाणी कायमस्वरूपी बंद करून ही खाण बुजवून टाकण्यात यावी. मागील 3 ते 4 वर्षापासून सदर कुटुंब ग्रामपंचायत तसेच गटविकास अधिकारी यांच्याकडे वरील विषयास अनुसरून पाठपुरावा करत आहे. मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना मिळताच तालुका अध्यक्ष संदीप कांबळे व सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली व यावर लवकरात लवकर तोडगा निघावा या संबंधीचे निवेदन आज तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच निवेदन मिळाल्यापासून 15 दिवसात कोणतीही कारवाई होताना दिसली नाही तर वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका यांच्या वतीने तहसीलदार कार्यालय तसेच पंचायत समिती शिरोळ या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, युवा आघाडी अध्यक्ष महेंद्र कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश कांबळे, तालुका उपाध्यक्ष छोटू पटेल, तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे, तालुका महासचिव किरण कांबळे, तालुका संघटक गौतम कांबळे, तालुका सल्लागार अजित कांबळे, शिरदवाड गावचे उपसरपंच अर्जुन कांबळे यासह शिरदवाड गावचे ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घरात नाही नाही म्हटलं तरी 7-8 वर्ष झालं पाणी या लागले घरात. नाही लहान लहान मुलं आहेत घरात. पंचायतवाली आणि कोण शिवनाकवाडी लोक बी कोण आमची दखल घेणार. घाणीच्या पाण्यात आम्ही प्रत्येक वर्षी राहतोय. पाणी भरपूर आलं की शाळेत जाऊन राहतोय. कुणी सुद्धा दखल घेत नाहीत. कायम वर्षी तेच म्हणतात, पुढल्या वर्षी करता, ह्या वर्षी करता असं म्हणतात, शांत बसतात. त्याच्यामुळे आमचं हलवा लागलंय, त्यांचं काय नाही. त्यांनी येऊन बघून जायला लागलेत, खरं आमचं रोज मरण व्हायला लागले, आम्ही ह्यातच मरायला लागले. त्याच्यामुळं काय होईल ते बघणार आम्ही आणि आम्ही मैदानात उतरणार. आमचा झेंडे घेणार आणि आम्ही
आम्हाला एक तर आम्हाला त्यांनी ठप्पा लावलाय मागासवर्गीय म्हणून, त्यांनी मागासवर्गीय काय असते ते आम्ही त्यांना एक वेगळा दाखवून देणार.
माणसाला बघण्यात हो अतिक्रमण अतिक्रमण सारखं म्हणाले, म्हटलं आम्ही काय करणार हो? लहान लहान मुलं आमची, कुठं जाणार आम्ही? आणि आम्ही गाववालीच लोक आहे, जागा नाही म्हणून आम्ही अतिक्रमण करून राहिलोय. कुठं आमचं थाराचं नाही म्हणून असतं तर मग आम्ही बिल्डिंगा बांधलं असतं आणि राहिलं असतं की हो. हा जरा त्यांनी काय तर आमच्याकडे किती वर्ष झालं आशा लावून बसले, प्रत्येक वर्षी पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी हेच मला बोलायला तो सगळेजण, ते पण तेच, ह्यांनी पण तेच.
17-18 वर्ष
मग आम्ही कुणाकडे बघणार?
किती वर्ष झालं राहता इथं?
आता आम्ही नाही नाही म्हटलं तरी 10-15 वर्ष झाले की आता. ह्याच्या आधी कधी खण हेच नव्हती हो, पाणी आलंच नव्हतं कधी, म्हणून छान आम्ही कधी पंचायतकडे गेलोच नाही. आता यायला म्हटलं 5-6 वर्षात म्हटलं तर जायला पाहिजे का नको? तुम्ही निवडून आम्ही तुम्हाला दिले म्हटलं तुम्हालाच विचारणार की आम्ही. हा तुम्ही आमच्यासाठीच निवडून आलाय नको का? मग आम्ही तुम्हालाच विचारायला पाहिजे का नको? लहान लहान मुलं, आजारी माणूस, हा? आजारी माणसं घेऊन आम्ही बसले.